हा रवा ढोकळा कसा बनवला आहे ते आता आपण पाहूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रवा ढोकळा कसा बनवायचा. रवा ढोकळा बनवण्यासाठी इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. हा माझा दोनशे ग्रॅमचा मेजरमेंटचा कप आहे. एका बाउलमध्ये टाकून घ्यायचा. याच कपाने आपल्याला एक कप दही लागणार आहे. तर हे दही मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आणि मिक्सर बंद चालू करत दोन ते तीन वेळा फिरवून त्याच्या दह्यातल्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. दही मिक्सरला फिरवून झालेलं आहे. तर हे फिरवलेलं दही या रव्यामध्ये टाकून घ्यायचं. या मिक्सरच्या भांड्यात पाणी थोडंसं टाकायचं आणि पूर्ण भांडं क्लीन करून घ्यायचं. या रव्यामध्ये ओतून घ्यायचं. याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि हे पूर्णपणे एकत्र करून घ्यायचं. बघू शकता इथे पूर्णपणे मिक्स करून झालेलं आहे. या पद्धतीने बॅटर तयार झालेलं आहे. जर बॅटर घट्ट झालं तरी थोडंसं पाणी टाकून पातळ करून घ्यायचं. आणखी थोडंसं मी पाणी टाकणार आहे, कारण भिजून रवा परत पाणी शोषून घेतो. आणखी परत बॅटर घट्ट होतं. मिक्स करून घेऊया. परफेक्ट असं ढोकळ्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. बघू शकता याची कन्सिस्टन्सी या पद्धतीने तयार करायचं. त्यावरती झाकण झाकून दहा ते पंधरा मिनटं हा रवा भिजवून घ्यायचा.
इथे मी एक चौकोनी आकारचं भांडं घेऊन भांड्याला पूर्णपणे तेल लावून घेतलेलं आहे.
इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर हे पूर्णपणे आणखी एकदा मिक्स करून घ्यायचं. तेल लावलेल्या या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं पूर्णपणे. बॅटर आपलं ओतून झालेलं आहे. तर इथे मी एक चमचा सोडा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे सोडा नसेल तर इनोचा पण वापर करू शकता, पूर्ण एक पॉकेटचा. तर याच्यामध्ये सोडा टाकून घ्यायचा. सोडा ॲक्टिव्ह करण्यासाठी एक चमचा पाणी टाकून घ्यायचं आणि सोड्यावरती घालून घ्यायचं.
पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं या भांड्यामध्येच व्यवस्थित. पुन्हा एकदा बॅटर या भांड्यामध्येच टाकून हलवून घ्यायचं. आता पूर्णपणे सोडा रव्यामध्ये ॲक्टिव्ह झालेला आहे. थोडासा टॅप करून घ्यायचा, प्लेन करून घ्यायचा. ही झटपट अशी क्रिया करून घ्यायची, त्यामुळे ढोकळा आपला असा स्पंजी बनतो. एकीकडे मी गॅस चालू करून कढईमध्ये पाणी ठेवून घेतलं होतं. त्या पाण्यामध्ये एक स्टँड ठेवून घेतलंय, त्याच्यामध्ये हा आता भांडं ठेवून घेऊया बॅटरचं पूर्णपणे. तर भांडं ठेवून झाल्यानंतर त्याच्यावरती एक झाकण झाकून घ्यायचं आणि पूर्णपणे दहा ते पंधरा मिनटं ढोकळा वाफेवरती शिजवून घ्यायचा. इथे आपली दहा ते पंधरा मिनटं झालेली आहे. तर आता तो झाकण काढून बघायचा कसा झालाय. ढोकळा चेक करून घ्यायचा. तर इथे मी ढोकळा चेक करण्यासाठी सुई घेतलेली आहे. सुईचं टोक या भांड्यामध्ये बुडवायचं, घुसवलेलं आहे. सुई आपली पूर्णपणे क्लीन आलेली आहे, बघू शकता इथे पूर्णपणे क्लीन आलेले आहे, म्हणजे आपला परफेक्ट असा ढोकळा उकडलेला आहे. तर हा ढोकळा थंड करून घ्यायचा. इथे आपला रवा ढोकळा थंड झालेला आहे. तर याच्या कडा रिकाम्या करून घ्यायच्या आहेत. चाकूच्या साहाय्याने पूर्ण कडा रिकाम्या करून घेऊया. कडा रिकाम्या करून झालेल्या आहेत. तर हा थंड झालेला ढोकळा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी एक ताट घेतलेला आहे. ते या भांड्यापेक्षा थोडंसं मोठंच घ्यायचं आहे. या भांड्यावरती झाकून घ्यायचं आणि अलगद हाताने असं पालथा करून घ्यायचा. या ताटामध्ये पूर्णपणे पाडून घ्यायचा हा. इथे आपला रवा ढोकळा काढून झालेला आहे एका ताटामध्ये. खूप असा स्पंजी झालेला आहे, बघू शकता, आणि हलकासा क्रीम कलरमध्ये तयार झालेला आहे. तो आता कट करून घेऊया. पूर्णपणे कट करून झालेला आहे. खूप स्पंजी सॉफ्ट असा झालेला आहे. आता आपण तडक्याची तयारी करून घेऊया. इथे मी गॅस चालू करून तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. तो गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. एक पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे या पॅनमध्ये. तेल गरम होऊ द्यायचा. तेल आपलं गरम झालेलं आहे. इथे मी एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घेतलेला आहे. ते टाकून घ्यायचं या तेलामध्ये.
जिरं मोहरी छानपैकी तडतडू द्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचं आहे इथे सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि सात ते आठ लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. लसणाने ढोकळ्याला खूप छान अशी चव येते. हे तेलामध्ये टाकून घ्यायचं. मस्तपैकी कढीपत्त्याची पण पाने तळलेली आहेत. त्याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला हिरवी मिरची. इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेऊन त्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मस्तपैकी एक मिनटं तडका बनवून घ्यायचा. हा तयार झालेला तडका या ढोकळ्यावरती पूर्णपणे टाकून घेऊया. पूर्ण असा चमच्याने पसरून घ्यायचा. इथे पूर्णपणे ढोकळ्यावरती तडका पसरून झालेला आहे. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, बारीक चिरलेली कोथिंबीर. तर बघू शकता इथे खूप असा स्पंजी ढोकळा तयार झालेला आहे. बघू शकता खूप असा स्पंजी झालेला आहे. परफेक्ट असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. इथे आपला रवा ढोकळा तयार झालेला आहे. बघू शकता खूप असा स्पंजी झालेला आहे. हा रवा ढोकळा ड्राय होऊ नये म्हणून त्याच्यावरती साखरेचं पाणी टाकून घ्यायचं. शक्यतो तडका दिल्यानंतरच टाकून घ्यायचं, म्हणजे आपला रवा ढोकळा ड्राय होणार नाही. दोन ते तीन चमचे साखर घ्यायची आणि पूर्णपणे विरघळवायची किंवा पिठी साखरेचा वापर करू शकता आणि त्याच्यावरती पूर्णपणे असं पाणी पसरून घ्यायचं साखरेचं. याच्याने आपला ढोकळाही चवीला लागतो आणि पूर्णपणे असा कोरडाही पडत नाही. तर रवा ढोकळा ही रेसिपी माझी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.